दहावीत पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळवायचे आहेत तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि हे नियोजन, ह्या टिप्स वापरून जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के प्लस मार्क्स मिळतील. हो, दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण जर मिळवायचे असतील तर अभ्यास, शिस्त आणि आत्मविश्वास यांचं जबरदस्त मिश्रण आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ज्या काही या टिप्स आहेत, ज्या काही नियम आहेत अभ्यासाच्या संदर्भामध्ये, ते नियम मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि त्या पद्धतीनं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. स्वप्न मोठं, नियोजन जबरदस्त आणि मग पंच्याण्णव टक्क्याची वाटचाल करणं आवश्यक आहे. दहावीचा टप्पा हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. इथे घेतलेला प्रत्येक निर्णय, प्रत्येक सवय आणि प्रत्येक दिवस आपल्या यशाच्या दिशेने पाऊल टाकत असतो. मला पंच्याण्णव टक्के मिळवायचे आहेत हे बोलणं सोपं आहे, पण त्यासाठी कृती करणं खूप महत्वाचं आहे. कारण फक्त स्वप्न बघून यश मिळत नाही, त्यासाठी झगडावं लागतं, झपाटून अभ्यास करावा लागतो आणि खूप काही त्यासाठी त्यागावं लागतं, खूप काही गोष्टींचा त्याग सुद्धा करावा लागतो. अभ्यास म्हणजे सक्ती नाही, तर ती एक सवय बनवा. पंच्याण्णव टक्के मिळवण्यासाठी अभ्यास सक्तीने नको, तर तो सवयीने करायला हवा. रोज ठराविक वेळेला अभ्यासाची सवय तुम्ही लावली पाहिजे. पहाटेची वेळ किंवा रात्रीची वेळ जसा तुम्हाला सोयीचा वाटतो तसा, पण नियमितता अत्यंत गरजेची आहे ही आपल्या अभ्यासामध्ये. वेळेचं नियोजन करायला पाहिजे. टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. आठवड्यानुसार टाइम टेबल तयार करा. आठवड्याचे सात दिवस आणि दररोजचे चार पाच तास अभ्यास असेल तर महिन्याला एकशे वीस ते दीडशे तास होतात आणि हे सहा महिन्यात कमालीमध्ये तुमचे बदल घडवू शकतात. विषयानुसार वेळ वाटून घ्या. जे विषय कमकुवत वाटतात त्यासाठी अधिक वेळ द्या, अधिक वेळ राखून त्यासाठी द्या. संकल्प करा आणि फळ मिळवा. मी रोज किमान पाच तास अभ्यास करणारच असा मनाशी संप-, संकल्प करा. सुरुवातीला या गोष्टी तुम्हाला कठीण वाटतील, पण नंतर ही सवय तुमचंच भविष्य घडवेल. अभ्यासाचं तंत्र तुम्ही बदलायला पाहिजे. स्मार्ट स्टडी, फक्त वाचणं म्हणजे अभ्यास नाही, समजून घेणं, लिहून काढणं, रिव्हिजन करणं आणि प्रश्न सोडवणं, मागील वर्षांचे सर्व पेपर सोडवणे ही खरी तयारी आहे. स्मार्ट, स्मार्ट स्टडी म्हणजे वेळेचा योग्य उपयोग करणे होय.
दर पंधरा दिवसांनी आपण पुनरावलोकन करायला पाहिजे. तुमचा अभ्यास कितपत पूर्ण झालाय, कोणते टॉपिक राहिले, वेळ वाया जातोय का, हे पण आपण त्या ठिकाणी तपासलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. मोबाईल असेल, टीव्ही असेल, ज्या सोशल मीडिया आहेत याच्यावरती जरा नियंत्रण ठेवा. या गोष्टी तुमच्या ध्येयाच्या आड येतील. अभ्यासाच्या वेळेत मोबाईल दूर ठेवा, सोशल मीडियाला शुभेच्छा द्या. हीच सगळ्यात मोठी आपली अभ्यासामधली गुंतवणूक ठरेल, लक्षात ठेवा. पालक आणि शिक्षकांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. तुमचं ध्येय पालकांना आणि शिक्षकांना सांगा. ते तुमचे मार्गदर्शकच नाही तर तुम्हाला ते प्रेरणा सुद्धा देत असतात. आत्मविश्वास स्वतःचा वाढवायला पाहिजे. मी करू शकतो, मी यशस्वी होईल हे विचार मनामध्ये ठेवा. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचारांनी व्हायला पाहिजे आणि ती तुम्ही तशी करा. दररोजच्या दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचारांनी. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुद्धा जपायला पाहिजे. आरोग्य चांगलं नसेल तर अभ्यासात लक्ष लागत नाही. रोज थोडं चालणं असेल, व्यायाम किंवा प्राणायाम करा आणि पुरेशी झोप आपल्या आरोग्याला, शरीराला असणं खूप गरजेचं आहे. अपयशातून शिकत शिकत पुढे जा. एखादा चाचणी पेपर चुकला तर गोंधळून जाऊ नका. तो एक शिकवण आहे. चुका सुधारून पुढे जा. अपयशाचं सोनं करा. अभ्यासाचे महिन्यानुसार नियोजन असायला पाहिजे. आता महिन्यानुसार नियोजन म्हणजे कसाला कसं असायला पाहिजे? उदाहरणार्थ महिनाभरामध्ये काय कराल? ऑगस्ट ते ऑक्टोबर नवीन धडे समजून घ्या. कॉन्सेप्ट बिल्डिंग नोव्हेंबर एकदा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करणे. डिसेंबर पहिला रिव्हिजन फेरी व्हायला पाहिजे. टेस्ट सिरीज या डिसेंबरमध्ये सुरू व्हायला पाहिजे. जानेवारीमध्ये मागील वर्षांचे पेपर्स सोडवणे, कमकुवत विषयावर काम. फेब्रुवारीमध्ये दुसरी रिव्हिजन असायला पाहिजे. सॅम्पल बोर्ड पेपर्स, या गोष्टीमध्ये आपण रिव्हिजन करायला पाहिजे. आत्मविश्वास आणि स्वास्थ्य आपलं व्यवस्थित असलं पाहिजे. तुम्ही एक स्वप्नांचा विजेता आहे हे लक्षात ठेवा. एक तुम्हाला स्टोरी सांगतो. अमोल नावाचा मुलगा लहानशा गावातून येणारा. शिक्षणाची साधनं खूप मर्यादित असतात, पण इच्छाशक्ती अफाट असते. त्याला कोणी म्हणायचं तुला पंच्याण्णव टक्के मिळणं अशक्य आहे, पण त्याने रोज पाच तास अभ्यास सुरू केला. दर रविवारी मॉक टेस्ट घ्यायचा. त्याच्या खोलीत एकच वाक्य लिहिलेलं होतं, मी पंच्याण्णव टक्केला पात्र आहे. हे वाक्य त्याच्या खोलीमध्ये होतं. मग काय, परीक्षेमध्ये त्याने शहाण्णव पॉईंट चार टक्के गुण मिळवले आणि आज तो इंजिनियर आहे. आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना प्रेरणा यातूनच मिळत असते.
स्वप्न बघा, त्यावर विश्वास ठेवा आणि रोज त्यासाठी काम करा. रोज काम करा. एक दिवस सगळं जग तुमचं कौतुक करेल, लक्षात ठेवा. तुम्ही करू शकता, तुमच्यात ताकद आहे, फक्त सुरुवात करा. दहावीचे हे काही महिने तुमचं आयुष्य बदलू शकतात. तेवढं मोठं स्वप्न बघा आणि त्यासाठी झपाटून काम करा.